नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डाव्या कुशीवर झोपण्याचे अनेक फायदे आपल्या शरीरासाठी होत असतात आणि ते कोणते आहेत हेच आपण आता पुढे बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर झोप ही सगळ्यांनाच आवडणारा विषय आहे आणि झोप आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढी महत्त्वाची आहे. जर आपण व्यवस्थित झोपलो तर दिवसभर आपण फ्रेश राहतो व कोणतेही काम करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये उत्साह असतो. त्याच पद्धतीने जर झोप झाली नसेल तर कोणतंही काम करावं वाटत नाही, दिवसभर आळस येत असतो व डोळे सुद्धा जड पडत असतात. त्यामुळे झोप खूप चांगल्या पद्धतीची घेणं तेवढीच महत्त्वाची आहे. झोप जर चांगली झाली असेल तर अन्न पचन व्यवस्थित होते व ॲसिडिटी होणे, डोके दुखणे यासारखे त्रास जे आहेत ते आपल्याला जाणवत नाहीत. त्याचबरोबर आपण बघणार आहोत पुढे की डाव्या कुशीवर झोपल्याने कोणकोणते फायदे होतात ते आता बघूया. सगळ्यात पहिले फायदा म्हणजे तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी डाव्या कुशीवर झोपणं अत्यंत महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. जर हृदयविकारचे झटके असतील किंवा अनेक हृदयाचे जे विकार असतात ते तुम्हाला होऊ असे वाटत नसेल तर डाव्या कुशीवर झोपणं चालू करा. त्याचबरोबर दुसरा पॉईंट कोणता आहे तर बघा, तुम्हाला अन्न पचन होत नसेल तर डाव्या कुशीवर झोपल्याने अन्नाची जे पचनक्रियेची क्षमता असते ती खूप चांगल्या पद्धतीने चालते. छातीमध्ये जर जळजळ होत असेल ही सुद्धा डाव्या कुशीवर झोपल्याने थांबत असते. त्यामुळे डाव्या कुशीवर झोपल्याने पचनशक्ती जी आहे ती चांगली सुधारते व ॲसिडिटीचे प्रमाण सुद्धा कमी होते. त्यामुळे डाव्या कुशीवर झोपणं अत्यंत उत्तम मानण्यात आलेलं आहे. तिसरं म्हणजे कोणतं आहे तर डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्याला काय होतं, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो म्हणजे की जेवण झाल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये गॅस तसंच असते, त्यांना अजीर्ण झाला असेल, त्यांना वाटतच नाही की आपलं जे आपण खाल्लेलं आहे ते जे आहे ते व्यवस्थित पचलेलं आहे असं वाटत नसेल तर त्यांनी डाव्या कुशीवर झोपणं आजपासूनच चालू करा. तुम्हाला काय करायचं आहे, जेवण झाल्यानंतर तुम्हाला दहा पंधरा मिनिटं डाव्या कुशीवर झोपायचं आहे. डाव्या कुशीवर झोपल्याने काय होते की तुमच्या पोटामध्ये जो गॅस तयार होत असतो तो इझिली बाहेर पडतो व अन्न व्यवस्थित पचण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. बद्धकोष्ठतेचा जो त्रास आहे तो कमी होण्यास तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे आजच आजपासूनच जे आहे तुम्ही डाव्या कुशीवर झोपून नक्की बघा. पुढचा कोणता फायदा आहे तर पुढचा फायदा जो आहे तो डाव्या कुशीवर झोपल्याने आपला मेंदू चांगला राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. डाव्या कुशीवर झोपल्याने काय होतं की शरीरातील विभिन्न अंग अंग आणि मेंदूपर्यंत रक्त, ऑक्सिजन हा प्रवाह आहे तो सुरळीत चालण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्यामुळे डाव्या कुशीवर नक्कीच झोपलं पाहिजे. आता आयुर्वेदामध्ये तीन प्रकारच्या झोपा सांगितलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या आहेत ते आता आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली झोप म्हणजे तर स्वाभाविक झोप, ज्यामध्ये आपल्याला नियमितपणे झोप लागते. दुसरा प्रकार कोणता आहे तर तामसी झोप, ज्यामध्ये माणूस उठल्यानंतर परत एकदा झोपत असतो. त्याच पद्धतीने तिसरी आहे विकारी झोप, ज्यामध्ये ज्याच्यामध्ये आजारामुळे माणूस काय होतो की सारखा सारखा झोपत राहतो. त्याला जर एखादा आजार असेल किंवा आजारीतून नेमकाच बाहेर आलेला असेल तर अशक्तपणा शरीराला वाटत असेल, त्यामुळे त्याला काय होते सारखी सारखी झोप येत असेल तर त्याला विकारी झोप असे म्हणत असतात. बघा, शरीरातील प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि शरीरातील अनेक आजार जे आहेत ते होऊ नये त्याला तोंड देण्यासाठी झोप ही शांत असणं खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की कोणताही आजार तुम्हाला होऊ नये तर डाव्या कुशीवर झोपणं आजपासूनच चालू करा. झोप हे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. कोणी पालथं झोपतं, कोणी सरळ झोपतं, कोणी आडवं तर कोणी तिडवं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जे झोपायच्या ज्या सवयी असतात त्या आपल्या आपल्या वैयक्तिकरित्या असतात. पण डाव्या कुशीवर झोपल्याने खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शरीरासाठी फायदा होत असेल, त्यामुळे नक्कीच डाव्या कुशीवर झोपा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल नवीन आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.